नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात STAR MY MARATHI NEWS, आपली बोली आपली भाषा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. राज्यामध्ये अनेक ठिकाणी अचानक अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक शहरांमध्ये, अनेक गावांमध्ये महापूर आलेला आहे, काही घरं बुडालेले आहेत, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच, सुरुवातीला अवेळी पाऊस आला, मे महिन्यापासूनच चालू झाला, म्हणून काही जिरायती ज्या ठिकाणी शेती करत होतो आपण अशा ठिकाणी पेरण्याच झालेल्या नाहीत. ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या, आता काढणीची वेळ आली तर छाटणीची वेळ आली बागायतीदारांची, तर हा परत पाऊस येऊन त्याचं नुकसान केलेलं आहे. याचं सरकारनं गांभीर्याने याचे पंचनामे करावे, ताबडतोब पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. आणि ही आर्थिक नुकसान नाममात्र नको, तर आमची साधारण हेक्टरी 1.5 लाख रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये जनावर मृत्यू झाला असेल, काही लोक मृत्यू झाले असतील, मृत्यू पावले असतील ह्या पुरामध्ये, घरांचं काही नुकसान झालं असेल तर शेतीबरोबर याही गोष्टींचं मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई शासनाने द्यावी, यासाठी आज आम्ही जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. जर ताबडतोब शासनानं ही नुकसान भरपाई नाही दिली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यात, फक्त सांगलीतच नव्हे तर राज्यात मनसे स्टाईलनं आंदोलन करून या सरकारला सळो की पळू करून सोडू, एवढं या ठिकाणी सांगतो.
जिल्ह्यात ओला दुष्काळ
झालाच पाहिजे.
जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा
झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.